सध्या आपण वेस्ट बंगालमधील दार्जिलिंगमध्ये आहोत आणि याआधी जो पार्ट आला होता त्यामध्ये आपण दार्जिलिंगबद्दल थोडीशी माहिती जाणून घेतली होती आणि इथले जे काही प्लेसेस आहे ते कवर केले होते. तर आता आपण घेऊन आलो आहोत दुसरा पार्ट आणि या पार्टमध्ये मी तुम्हाला दार्जिलिंगचे जे काही आपले राहिलेले फेमस टुरिस्ट प्लेसेस आहे ते दाखवणार आहे. आणि याच पार्टमध्ये मी तुम्हाला दार्जिलिंगबद्दल पूर्ण डिटेल माहिती देणार आहे, जसं की तुम्ही दार्जिलिंगमध्ये कधी येऊ शकता, कसं येऊ शकता, कुठे स्टे करू शकता, कुठले कुठले प्लेसेस कवर करू शकता, दार्जिलिंगमध्ये काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, जी काही डिटेल माहिती असेल मी तुम्हाला पूर्ण या ब्लॉगमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर चला आता निघूया. आता मी हॉटेलमध्ये आहे जिथे आपण स्टे केला होता आणि त्याच्यासमोरच ही बाल्कनी आहे आणि हा व्ह्यू बघू शकता तुम्ही पूर्ण व्हॅलीचा, एकदम जबरदस्त दिसतो. तर मित्रांनो, सुरुवात झालेली आहे आपल्या प्रवासाची आणि आपले आनंद सर आपल्याला घ्यायला आलेले आहेत पूर्ण आपली गाडी घेऊन आणि हॉटेलच्या बाहेर आलेलो आहे आपण. आणि आता इथले जे काही प्लेसेस आपले बाकी आहे तो सर आज क्या करने वाले हैं हम कवर?
आज हम लोग ये zoo HMI, Tenzing rock, tea garden, ropeway, दार्जिलिंग का जितना बाकी साइट सीन है वो और बतासे लुक थोड़ा देख के वहाँ से हम लोग नेक्स्ट में सिलीगुड़ी जाएंगे।
okay, हाँ हाँ, झू वगैरह वो सब ना, ओके ओके. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण प्लेसेस कवर करणार आहोत. तर चला आता निघूया सरांसोबत आणि एक्सप्लोअर करूया दार्जिलिंगचे काही राहिलेले प्लेसेस. आपण आता आलो आहोत दार्जिलिंगचं सगळ्यात मोठं झू आहे त्या ठिकाणी, म्हणजे आपल्या पहिलंच प्लेस आहे हे. तर आता इथे तिकीट काढलेलं आहे आपण, 110 रुपये पर पर्सन तिकीट आहे आणि जर तुमच्याकडे DSLR camera वगैरे असेल तर त्याचे 10 रुपये चार्जेस आहे. कमी आहे ॲक्च्युली कॅमेऱ्याचे, आपल्या इकडे तर कॅमेऱ्याचे 200-200 रुपये चार्जेस घेतात. तर मित्रांनो, आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि बघू शकता इथे एंट्री करताच इथे काही शॉप्स वगैरे आहे, तुम्ही शॉपिंग वगैरे करू शकता आणि इथे तुम्हाला गाईडसुद्धा मिळतो. सर, तो गाईड के कैसे चार्जेस होते यहाँ पे?
चार्जेस टोटल 3 पॉइंट का 500 चार्ज है हमारा।
3 पॉईंट का 500. ओके, तर 3 पॉईंट जर तुम्हाला फिरायचे असेल तर 500 रुपये चार्जेस घेतात, म्हणजे तुम्हाला आतमध्ये सगळं फिरवतात आणि वापस आणतात. तर बघू शकता आता इकडे असा एरिया आहे, इकडे आहे एंट्री. तर मित्रांनो, जो आपण एक्सप्लोअर करायला सुरुवात केलेली आहे आणि थोडासा हलकासा ट्रेक आहे, बघू शकता. ट्रेक म्हणजे असा चढाचा रस्ता आहे पूर्ण आणि पायऱ्या वगैरे तर नाही, पण आहे थोडासा ट्रेक. आणि आजचं जे वेदर आहे ते कालपेक्षा थोडं थंड वाटतंय आणि क्लाउडी वेदर आहे थोडंसं, आणि ऊन वगैरे येतं जातं आहे मध्ये, आणि थंडी पण खूप आहे आज. मॅडम आमचे आज पूर्ण पॅक झाले, मी तर अजून नाही झालो, कारण की ट्रेक करून करून थोडासा दम लागेल, थोडेसे शरीर गरम होईल. तर बघू शकता आता इथे बरेच टुरिस्ट चालले वर. तर पहिल्या पॉईंटवर आपण आलोय आणि इथे आहे ब्ल्यू शीप नीलू. थोडंसं पुढे आल्यानंतर इथे आहे बार्किंग डिअर. आपल्या इकडे कसे पट्ट्या पट्ट्याचे हरणं असतं, इकडे पूर्ण प्लेन आहे. तर मित्रांनो हे जे झू आहे थोडंसं मोठं आहे, त्यामुळे इथे तुम्ही 2 ते 3 तासाचा वेळ काढून या जर तुम्हाला पूर्ण एक्सप्लोअर करायचं असेल तर. आणि आता एक टप्पा आपण कव्हर केलेला आहे, इथे जे नॉर्मल ॲनिमल्स आहे ते आपण बघितले, पण आता मेन जो टप्पा आहे तो इथून सुरू होत आहे. आणि आता हे बघू शकता हा एरिया, आणि इकडनं आता बऱ्यापैकी चांगले चांगले ॲनिमल्स आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो थोडंसं चढून वर आलोय आणि इथे फायनली आपल्याला बघायला भेटलेला आहे वाघ. हे बघा, तर तुम्हाला व्हिडिओ तर दिसणार नाही, पण तिथे वरती बसलेला आहे तो. आता मी मोबाईलद्वारे याचे काही क्लोजअप शॉट्स कॅप्चर करतो. तर मित्रांनो आता या ठिकाणी आहे कॉमन लेपर्ड म्हणजेच बिबट्या, जो आपल्या महाराष्ट्रात आणि नाशकात स्पेशली बऱ्याच ठिकाणी दिसतो, तर तो पण आपण बघूया. हे बघा इकडे आहे. तर आता लेपर्ड सेक्शनमधून आपण पुढे आलोय आणि इथे बर्ड सेक्शन आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहे, मकाव आहे बघू शकता, आणि आणखी काही पक्षी आहे. जे बर्ड सेक्शन आहे तिथून आता आपण पुढे आलोय आणि इकडे बघू शकता इथे हे बेंगाल नॅचरल हिस्ट्री म्युझियम आहे. ठीक आहे, तर आता तिथे पण आपण जाऊ आणि बघूया म्युझियममध्ये काय काय आहे.
A few moments later.
बाहेर आलो आहोत आणि आतमध्ये फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी अलाउड नव्हती म्हणून मी तुम्हाला दाखवू नाही शकलो, पण एकदम जबरदस्त आहे मधून झू. इथे आतमध्ये प्राण्यांच्या ज्या बॉडीज असतात, म्हणजे जे काही प्राणी नष्ट झालेले आहेत, ज्यांच्या प्रजाती आणि ज्या काही अजूनही आहेत त्यांच्या ज्या बॉडी आहे त्यामध्ये प्रिझर्व करून एकदम डिट्टो असे पुतळे तयार करण्यात आलेले आहेत, जसं की जिवंतच येते आणि एकदम मस्त आहे. मध्ये खूप काही गोष्टी आहे प्राण्यांशी रिलेटेड, त्या तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो आता इथे आहेत स्नो लेपर्ड, म्हणजे बर्फाळ प्रदेशात जे लेपर्ड चित्ते बिबटे आढळतात ते इथे आहेत. हे बघा, इथे खाली झोपलेत. तर मित्रांनो, झूच्या आतमधूनच इकडे जाण्याचा एक रस्ता आहे, बघू शकता. त्याला म्हणतात HMI, म्हणजे हिमालयन माउंटेनिअरिंग, हिमालयन पर्वतारोहण संस्था. म्हणजे जे माउंटेनिअरिंग आहे त्याची पूर्ण ट्रेनिंग इथे दिली जाते. तर मित्रांनो, या संस्थेमध्ये तुम्ही माउंटेनिअरिंगचं प्रशिक्षण तर घेऊच शकता, पण त्याचबरोबर इथे जर तुम्हाला काही छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीज करायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही इथे करू शकता. बघू शकता आता इथे टुरिस्ट करतायत आणि इथे मागे तिकीट काउंटर आहे. इथे 210 रुपये पे करून तुम्ही या सर्व ॲक्टिव्हिटीज करू शकता. त्यामध्ये इथे स्काय वॉक आहे, त्यानंतर रोपलिंग वगैरे ज्या काही छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीज आहे त्या तुम्ही इथे करू शकता. मित्रांनो, इथे हिमालयन माउंटेनिअरिंगचं हे म्युझियमसुद्धा आहे आणि नेहमीप्रमाणे तिथे फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे. <laughs> तर आता आम्ही चाललो आहे आतमध्ये आणि मध्ये जाऊन येतो आणि सांगतो तुम्हाला काय आहे मध्ये.
A few moments later.
तर मित्रांनो, म्युझियममधून बाहेर आलो आहे आणि आतमध्ये बघण्यासाठी बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत. आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी माउंट एव्हरेस्ट क्लाइंब केलेला आहे त्यांची जी काही साधने आहेत, तसेच त्यांचे जे काही अचिव्हमेंट आहे त्यामध्ये ठेवलेले आहेत. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या दुसऱ्या डेस्टिनेशनवर, ज्याचं नाव आहे रंगीत व्हॅली टी गार्डन. आणि आपण बघू शकता अतिशय सुंदर असं हे गार्डन आहे. दार्जिलिंगला बरेच टी गार्डन आहेत, पण इथे जे काही फेमस टी गार्डन आहे हे टुरिस्टसाठी ओपन आहेत. वेदर मध्ये मध्ये चेंज होतं आहे, आता थोडंसं क्लाउडी वेदर झालेलं आहे आणि बघू शकता इथनं हा नजारा एकदम जबरदस्त दिसतोय आणि खूप मोठं आहे हे गार्डन. ठीक आहे, आणि इथे आपण फोटोज वगैरे क्लिक करू शकतो. तर आपण आता सोबत ड्रोन आणलेला आहे आज. काल ॲक्च्युली ड्रोन मी विसरलो होतो <laughs> रूममध्ये, त्यामुळे आपण का ड्रोन शॉट्स नाही बघितले मागच्या पार्टमध्ये. पण इथे आपण ड्रोन फ्लाय करणार आहोत आणि इथला जो हा नजारा आहे आपल्या ड्रोनने कॅप्चर करणार आहोत.
तर फायनली मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या पुढच्या डेस्टिनेशनवर, ज्याचं नाव आहे बताशिया लूप. हे दार्जिलिंगचं सगळ्यात मेन टुरिस्ट प्लेस आहे. जर तुम्ही दार्जिलिंगला आलात आणि इथे नाही आलात तर तुमची दार्जिलिंग ट्रिप ही व्यर्थ ठरू शकते. मी हे प्लेस शेवटी का निवडलं, कारण की इथे मला थोडासा जास्त वेळ घालवायचा होता. तुम्ही बघू शकता हा ट्रॅक. इथे जी मिनी ट्रेन चालते, टॉय ट्रेन, ती इथे येते, थोड्या वेळ थांबते. हे स्टेशन आहे ॲक्च्युली, पण त्याला पूर्ण पार्क तयार करण्यात आलेला आहे, बघू शकता. तर इथे तुम्ही खूप क्वालिटी टाईम स्पेंड करू शकता, बसून फोटोज वगैरे क्लिक करू शकता. आणि मागे हे मेमोरियल आहे, तिथे आपण जाणारच आहोत. आणि इथून तुम्ही बघू शकता ह्या पूर्ण व्हॅलीचा हा नजारा बघू शकता इथून. आणि इथे हे टेलिस्कोप वगैरे आहे, याच्याद्वारे सुद्धा तुम्ही पे करून हे बघू शकता. तर आता आपण इथे ट्रेनची वाट बघणार आहोत, ज्यासाठी मी आलोय खास इथे. आता मी इथे विचारलं की अर्ध्या तासाने ट्रेन येणार आहे, तर तोपर्यंत आपण इथलं पार्क बघू आणि ट्रेन आल्यानंतर मी प्रयत्न करतो की तुम्हाला सुद्धा तिचे काही शॉर्ट्स दाखवेल.
तर आता मी तुम्हाला जी माहिती देत आहे ती तुमच्यासाठी खूप गरजेची असणार आहे, कारण की जर तुम्ही दार्जिलिंगला जाण्याचा प्लॅन करत असाल तर तुम्हाला त्याची हेल्प होईल. तर सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला दार्जिलिंगला किती दिवस लागतील. तर मित्रांनो, दार्जिलिंग फिरण्यासाठी 2 दिवस खूप झाले, कारण की तिथले जे काही लोकल प्लेसेस आहे आणि जे काही फेमस प्लेसेस आहे ते पाहायला तुम्हाला फक्त 2च दिवस लागतील. आणि जर तुम्हाला वातावरणाची मजा घ्यायची असेल किंवा तिथं थोडंसं टाईम स्पेंड करायचा असेल आणखी, तर आणखी एक दिवस तुम्ही एक्स्ट्रा घेऊ शकता. आणि जर तुम्हाला सिक्कीमसुद्धा ॲड करायचं असेल तर तुम्हाला टोटल 5 दिवस लागतील, म्हणजे सिक्कीमचे सुद्धा 2 दिवस ॲड होतील. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही दार्जिलिंगची आयटिनरी कशी ठेवू शकता. तर सगळ्यात पहिले तुम्ही पहिल्या दिवशी Japanese peace pagoda, zoo, HMI, त्यानंतर टी गार्डन, रोपवे, चौरस्ता आणि मॉल रोड असं फिरू शकता. आणि दुसऱ्या दिवशी सगळ्यात पहिले तुम्ही टायगर हिल्सला जाऊ शकता, त्यानंतर बताशिया लूप, त्यानंतर आपलं रॉक गार्डन आणि मॉनेस्ट्री कवर करू शकता. यातले काही प्लेसेस जे आहेत ते तुम्ही शक्यतो अवॉइड केलं तरी चालू शकतं, जसं की आम्ही केलं. त्यातलं सगळ्यात पहिलं प्लेस आहे ते टायगर हिल्स. टायगर हिल्स हे दार्जिलिंगचं सगळ्यात टॉपचं प्लेस आहे. टायगर हिल्सला असं असतं की जो सनराईज होतो तो तिथून एकदम जबरदस्त दिसतो. जी कांचनजंगाची जी हिमालयन माउंटेनची रेंज आहे त्याच्या मागून सूर्योदय होतो आणि पूर्ण डोंगर असा सोनेरी दिसतो, म्हणजे जसं की सोन्याचाच डोंगर आहे. पण ते पाहणं प्रत्येकाच्या नशिबात नसतं, कारण की त्यासाठी खूप मेहनत असते. तर सकाळी पहाटे तुम्हाला 3ला उठावं लागतं, त्यानंतर 4पर्यंत रेडी होऊन हॉटेलमधून निघावं लागतं आणि जवळपास 1-1.5 तासाचा प्रवास करून तुम्ही 5:30 वाजेपर्यंत तिथं पोहोचता. आणि जर तुमचं नशीब असलं तरच तुम्हाला तो सूर्योदय पाहायला मिळतो, कारण की दार्जिलिंगचं जे वातावरण आहे, जे ॲटमॉस्फिअर आहे, तुम्हाला माहितीच आहे, दर 5-5 मिनिटात तिथं वेदर चेंज होतं. एवढा लांब जाऊनसुद्धा जर तुम्हाला तो सूर्योदय पाहायला नाही भेटला, म्हणजे ढगांमुळं किंवा धुक्यामुळं, तर तुमची निराशा होईल, त्यात तुमची झोप पण मोड होईल. मग त्याच्याऐवजी तुम्ही दुसरं प्लेस कवर करू शकता असं मला वाटतं. पण ज्याची त्याची मर्जी. आता तुम्हाला जर ते पाहायचंच असेल तर तुम्ही तिथं जाऊ शकता. जरी तुम्हाला सूर्योदय नसेल पाहायचं, पण ती हिमालयन माउंटेनची रेंज जर थोडं थोडं धुकं ओसरलं तर तुम्हाला ती पाहायला मिळू शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे रॉक गार्डन आपण कवर केलं होतं त्याबद्दल पण मी एक माहिती देऊ इच्छितो. खरं तर रॉक गार्डन जर तुम्ही पॅकेज जरी बुक केलं पण ते रॉक गार्डन ना त्या पॅकेजमध्ये ॲड नसतं, त्याचे तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस द्यावं लागतं, कारण की दार्जिलिंग ऑलरेडी टॉपला आहे, म्हणजे पूर्ण डोंगरांवर बसलेलं आहे ते दार्जिलिंग खूप उंचीवर, आणि जे रॉक गार्डन आहे ते खूप खाली आहे, म्हणजे डोंगराच्या पायथ्याशी. तर तुम्हाला तिथं ते घेऊन जातात आणि पुन्हा ते वरती दार्जिलिंगला घेऊन येतात, त्याच्यामुळे त्याचे ते एक्स्ट्रा चार्जेस घेतात. तर त्याचे चार्जेस ऑलमोस्ट 1500 ते 1800 रुपये असतात, म्हणजे 1800 रुपये सांगतात ते, पण बार्गेनिंग करून तुम्ही 1500मध्ये सुद्धा ते कवर करू शकता. आणि त्यात पण जर पैशाचं पण जाऊ दे, पण तुम्ही इतका <laughs> जीव काढून तिथं गेला आणि जर तुमच्याकडे टाईमच नसलं तर ते म्हणजे तुम्हाला फिरता नाही येणार, कारण की खूप मोठं आहे ते रॉक गार्डन, जवळपास तुम्हाला 4 ते 5 तासाचा वेळ पाहिजे. तर आता आपण वळूया आपल्या सगळ्यात महत्त्वाच्या टॉपिकवर, तो म्हणजे बजेट. तर दार्जिलिंग फिरायला तुम्हाला किती बजेट लागेल हे आपण थोडंसं जाणून घेऊ.
खरं तर बजेटिंग म्हणजे एक एक्झॅक्टली तर सांगता येत नाही, पण आम्हाला जो एक्सपिरियन्स आला म्हणजे आम्ही जो बजेट ठरवला होता त्यानुसार मी तुम्हाला काही गाईड करू शकतो. म्हणजे जर सर्वसामान्य लोकांनी जर दार्जिलिंगला जायचं ठरलं तर कमी बजेटमध्ये सुद्धा तुम्ही कसं दार्जिलिंग ट्रिप करू शकता हे आपण बघूया. तर सगळ्यात पहिले बजेटमध्ये येतं ते म्हणजे आपलं ट्रॅव्हलिंग. ट्रॅव्हलिंग म्हणजे दार्जिलिंगपर्यंत पोहोचण्याचा खर्च. तर तो प्रत्येकाचा वेगवेगळा असू शकतो. कोणी ट्रेननी जाऊ शकतं, कोणी प्लेननी, कोणी स्वतःच्या गाडीनी. तर ते तर मी कन्सिडर नाही करत. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हॉटेल्स. आता हॉटेल्सबद्दल जर सांगायचं ठरलं तर दार्जिलिंगला म्हणजे जे काय हॉटेलचे रेट आहे ते नॉर्मल नाही आहे. म्हणजे नॉर्मली आपण कुठेही गेलो तर आपल्याला 1000, 1500 किंवा 1200मध्ये चांगलं ॲव्हरेज हॉटेल मिळतं आपल्याला स्टे करण्यासाठी. पण दार्जिलिंगला ना जर तुम्हाला असं ॲव्हरेज हॉटेल पाहिजे असेल जसं की 1000, 1500, तर तुम्हाला ते दार्जिलिंगपासून थोडंसं आउटसाईड घ्यावं लागेल, म्हणजे जवळपास 5 ते 6 किलोमीटर आउटसाईड. आणि ते पण तुम्हाला होमस्टे मिळेल शक्यतो, तिकडे होमस्टेच्या सोयी जास्त आहे. आणि दार्जिलिंगमध्ये म्हणजे मेन मार्केटमध्ये जर हॉटेल घ्यायचं असेल तर 3000च्या खाली तर भेटणारच नाही तुम्हाला. 3000, 4000, 5000 असेच रेट आहे. आणि तिथे ऑलमोस्ट म्हणजे 90% हॉटेल्स तर 3 स्टार आणि 4 स्टारच आहे. तर हॉटेलला तुम्हाला थोडासा जास्त बजेट येऊ शकतो. म्हणजे जर 3000 रुपये जरी आपण कन्सिडर केलं तरी 2 दिवसासाठी तुम्हाला 6000 रुपये लागतील. आणि तिसरी गोष्ट म्हणजे फूड, पोटोबा. तर खाण्यापिण्यात तुम्हाला इतका काही खर्च येणार नाही, कारण की तिकडे नॉर्मल आहे रेट, इतके काही हाय नाही आहे. आणि जर तुम्ही पॅकेज बुक केलं असेल किंवा पॅकेज जरी बुक केलं नसेल पण रेस्टॉरंट तुम्ही असं निवडलं असेल की त्यामध्ये तुम्हाला सकाळचा ब्रेकफास्ट आणि रात्रीचं डिनर त्यांच्यातर्फे असेल तर तुम्हाला काय फक्त दुपारी तुम्ही जे फिरायला जाल तेवढंच फक्त थोडासा खर्च येईल आणि पर पर्सन 500 रुपये येईल. आणि जरी तुम्ही हॉटेलमध्ये इन्क्लूड नसेल केलेलं तरी तुम्हाला दिवसाला पर पर्सन 1000 रुपये खर्च येईल. तर इतकं काही कॉस्टली नाही आहे. फक्त तिकडे एकच प्रॉब्लेम आहे की तिकडे प्युअर व्हेज रेस्टॉरंट नाही आहे. तर प्युअर व्हेजवाल्यांचे थोडे वांदे होतात, कारण की तुम्हाला खूप सर्च करावं लागतं तेव्हा तुम्हाला प्युअर व्हेज म्हणजे फक्त तिथं व्हेजच मिळतं असे हॉटेल मिळतात. तर तिथली पॉप्युलेशन बऱ्यापैकी 90% पॉप्युलेशन तर जवळपास नॉनव्हेजच खातात, त्यामुळे तिथे प्युअर व्हेज रेस्टॉरंट मिळणं थोडंसं मुश्किल आहे. आणि पुढची गोष्ट म्हणजे ट्रान्सपोर्टेशन, म्हणजे तुम्ही दार्जिलिंगला जी साईट सीन कराल किंवा गाडी वगैरे बुक कराल त्याचा खर्च. तर ऑन अन ॲव्हरेज तुम्ही दार्जिलिंगचे काही प्लेसेस तुम्ही स्वतःहून कवर करायचे ठरवले म्हणजे टॅक्सी किंवा प्रायव्हेट गाडी करून, तर तुम्हाला 1500 ते 2000 रुपये पर डे खर्च येईल. आणि पुढची गोष्ट म्हणजे एंट्री फीज, पार्किंग वगैरे हा खर्च. तर तो खर्च काही एवढा येणार नाही तुम्हाला, कारण की तिकडे एंट्री फीज खूप कमी आहे. म्हणजे जसं की 20 रुपये, 50 रुपये, काही काही टुरिस्ट प्लेसला तर एंट्री फीसुद्धा नाही आहे. आणि पार्किंगचे पण नॉर्मल रेट्स आहे, 4 व्हीलरसाठी 50 रुपये, 2 व्हीलरसाठी 20 रुपये. आणि जर पॅकेज इन्क्लूड असेल पॅकेजमध्ये तर तुम्हाला तोसुद्धा खर्च द्यावा नाही लागत, फक्त एंट्री फीज द्यावी लागते, पार्किंग वगैरेचा खर्च तुम्हाला द्यावा नाही लागत. तर अशा प्रकारे आपल्याला दार्जिलिंग फिरायला खर्च येऊ शकतो. आणि मी सजेस्ट करेल स्पेशली की तुम्ही दार्जिलिंगला पॅकेजच बुक करा. पॅकेज बुक केल्याचा फायदा हा होतो की तुम्हाला हॉटेल शोधायची गरज नाही पडत आणि त्यानंतर तुम्हाला ट्रान्सपोर्टेशन बघायचीसुद्धा गरज नाही पडत, साईट सीइंगलासुद्धा तुम्हाला काही त्रास नाही होत. म्हणजे पॅकेजमध्ये सगळंच मॅनेज होऊन जातं. तर मी जे पॅकेज बुक केलं होतं त्याबद्दल सांगतो. मी केलं होतं etripto.in आणि यांनी मला खूप चांगली डील दिली. मी जे पॅकेज बुक केलं ते मला 20,000मध्ये गेलं. तर मी सुपर डिलक्स पॅकेज बुक केलं होतं. तर यामध्ये मला 4 स्टार हॉटेलमध्ये स्टे मिळाला आणि हॉटेल तर तुम्ही बघितलंच असेल किती लक्झरी होता आणि समोरच पूर्ण व्हॅलीचा व्ह्यू होता. म्हणजे जरी तुम्ही एक दिवस असाच घालवायचा ठरवला तरी तुमचा तो वसूल होणार आहे. आणि त्यानंतर साईट सीनसाठी आपल्याला स्कॉर्पिओ मिळाली. बघितलंच आमच्या 2 जणांसाठी एवढी मोठी स्कॉर्पिओ. त्यानंतर आमच्यासोबत जे ड्रायव्हर म्हणून आले होते ते सुद्धा आम्हाला खूप कोऑपरेट करत होते. त्यांनी आम्हाला प्लेसेसची माहिती सांगितली, परत काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे हे सुद्धा गाईड केलं. आणि पिकअप ड्रॉपसुद्धा मेन म्हणजे न्यू जलपाईगुडी जे रेल्वे स्टेशन आहे तिथून दार्जिलिंग 70 किलोमीटर आहे, त्याच्यात पिकअप ड्रॉपसुद्धा तुमचा इन्क्लूड असतो. म्हणजे स्टेशनवर उतरल्यावर तुम्हाला गाडी पाहायची पण गरज नाही पडत, फक्त उतरायचं, गाडीत बसायचं आणि निघायचं. तर पॅकेजमध्ये भरपूर गोष्टी परवडतात आणि कॉस्टसुद्धा कटिंग होते. असं तुम्हाला म्हणजे काही त्रास घ्यायची गरजच पडत नाही. ई ट्रिप्टोचे ना 3 पॅकेज आहे, एक डिलक्स, सुपर डिलक्स आणि प्रीमियम. तर याचे जे कॉस्टिंग आहे ते तुम्हाला कॉन्टॅक्ट केल्यावर कळेलच, कारण की कॉस्टिंग नेहमी चेंज होत असते. तर त्याचे कॉन्टॅक्ट डिटेल मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ते तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून चेक करू शकता. आणि जर तुम्ही माझ्यातर्फे हे पॅकेज बुक कराल तर तुम्हाला नक्कीच ते डिस्काउंट देणार याची मी खात्री घेतो. तर अशा प्रकारे ही माहिती होती खूप गरजेची, मी तुम्हाला दिली. भले हा व्हिडिओ थोडा मोठा झाला असेल पण ही माहिती खूप गरजेची होती, म्हणजे जर तुम्ही दार्जिलिंगला गेलात तर तुम्हाला अडचण येणार नाही. तर चला आता व्हिडिओ इथेच संपूया आणि भेटूया आता पुन्हा नवीन कुठल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा जर आवडला असेल तर, आणि जर असे तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील ट्रॅव्हलशी रिलेटेड तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मी जी काय माहिती देईल ती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि I hope की थोडीशी काय होईना माझ्यातर्फे तुम्हाला हेल्प होऊ शकते. तर चला आता जाण्याची वेळ झालेली आहे, पण लवकरच भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत खेळत राहा आणि फिरत राहा.